म्यानमार आणि थायलंडमध्ये झालेल्या भूकंपानंतर एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. या व्हिडिओमध्ये एक उंच बिल्डिंग दिसते. भूकंपाचा धक्का जसा जाणवला आणि सगळी बिल्डिंग काही सेकंदात जमीनदोस्त झाली. ही बिल्डिंग कोसळते तेव्हा तिचा एखादा भाग पडलाय किंवा एखादी बाजू ढासळली असंही झालं नाही, तर या बिल्डिंगचा अख्खा ढाचाच भूकंपाच्या हादऱ्यानं एखाद्या पत्त्याच्या बंगल्याप्रमाणे ढासळला. ही बिल्डिंग आहे बँकॉकची. या बिल्डिंगचं बांधकाम अजून पूर्ण झालेलं नव्हतं. बँकॉकमध्ये ऑडिट ऑफिस म्हणून ही बिल्डिंग बांधण्यात येत होती. भूकंपानंतर ही बिल्डिंग प्रचंड चर्चेत आली, कारण या बिल्डिंगच्या ढिगाऱ्याखाली अडकून अठरा लोकांचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात येत आहे. पण याच बिल्डिंगची चर्चा होण्याचं आणखी एक कारण आहे. बँकॉकच्या या भागात बऱ्याच बिल्डिंग दिसतात, पण पडते ती फक्त एकच बिल्डिंग. ऑब्व्हियसली ही एकच बिल्डिंग कशी पडली हा प्रश्न उपस्थित केला जातोय. तसंच ज्या कंपनीनं ही बिल्डिंग बांधली ती मागच्या दोन वर्षांपासून तोट्यात असल्यामुळे कंपनीने बिल्डिंग बांधताना चांगल्या दर्जाचं मटेरियल वापरलं नाही का असे आरोपही होत आहेत. बिल्डिंग पडण्यामागे भूकंपाचा धक्का हेच कारण आहे की अजून काही? चीनच्या कंपनीवर संशय का घेतला जातोय आणि थायलंड सरकारने याबाबत काय निर्णय घेतलाय हे सगळं या व्हिडिओमधून पाहूयात. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय bolbhidu. बँकॉकच्या थायलंडमध्ये स्टेट ऑडिट ऑफिससाठी बिल्डिंग बांधण्याचा एक प्रोजेक्ट सुरू होता. हा प्रोजेक्ट पूर्ण करण्याचं contract Italian Thai Development Public Company Limited आणि थायलंडच्या चायना रेल्वे नंबर टेन या दोन कंपन्या मिळून करत होत्या. पण आता यातली private company China Railway number ten ही वादात सापडली आहे. ही company China Railway number ten Engineering Group या चीनमधल्या कंपनीची सबसिडरी कंपनी. पण चीनच्या मूळ कंपनीनं नंतर थायलंडच्या या सबसिडरी कंपनीचे एकोणपन्नास टक्के शेअर घेतले. थायलंडमध्ये असलेल्या कायद्यानुसार कोणत्याही फॉरेन कंपनीचा थायलंडच्या कंपनीत एकोणपन्नास टक्के इतकाच मॅक्स टू मॅक्स शेअर असू शकतो. मीडिया रिपोर्ट्सनुसार चायना रेल्वे नंबर टेन ही कंपनी थायलंडमध्ये दोन हजार अठरामध्ये आली. मोठमोठे infrastructure projects, railway routes, government offices, हायवेजचं construction करण्यासाठी कॉन्ट्रॅक्टर म्हणून ही कंपनी काम करत होती. पण दोन हजार तेवीसमध्ये या कंपनीला नुकसान झाल्याचं समोर आलं. त्यावर्षी कंपनीला जवळपास एक्कावन्न कोटी रुपयांचा नेट लॉस झाल्याचं काही रिपोर्ट्समधून पुढे आलं. आता बिल्डिंग पडल्यावर नेमकं काय झालं तर चायना रेल्वे नंबर टेन ही कंपनी तोट्यात असल्यामुळे त्यांनी बिल्डिंग बांधताना खालच्या दर्जाचं मटेरियल वापरलं आणि त्यामुळे ही बिल्डिंग कोसळली अशी चर्चा व्हायला लागली. त्यामुळे ही बिल्डिंग कोसळण्यामागं खरं कारण काय असू शकतं हे माहीत करून घेणं महत्त्वाचं आहे. यातलं पहिलं कारण सांगितलं जातंय बिल्डिंगच्या बांधकामासाठी वापरलेलं मटेरियल. बिल्डिंग मजबूत व्हावी म्हणून यात ज्या प्रकारचं कॉन्क्रीट आणि मेटल वापरायला पाहिजे होतं ते वापरण्यात आलं नसल्याचा दावा काही तज्ज्ञांकडून करण्यात आलाय. त्याबाबत चौकशी करण्याची मागणीही करण्यात येते. यामागचं दुसरं कारण म्हणजे या बिल्डिंगमध्ये फ्लॅट स्लॅब कन्स्ट्रक्शन प्रोसेस वापरण्यात आले.
फ्लॅट स्लॅब ही बिल्डिंग बांधण्याची अशी पद्धत आहे ज्यामध्ये छत किंवा वरच्या मजल्याचा फ्लोअर केवळ कॉलमच्या आधारावर उभा असतो. या प्रोसेसमध्ये बीमचा वापर केला जात नाही, त्यामुळे फ्लोअरला आडवा आधारच नसतो. फ्लॅट स्लॅब प्रोसेसमुळे बिल्डिंग बांधण्यासाठी येणारा खर्च कमी होत असला तरी अशा प्रकारच्या बिल्डिंग्स भूकंपाच्या वेळी टिकू शकत नाहीत. त्यामुळे कितीही कमी खर्चाची आणि फायद्याची वाटत असली तरी फ्लॅट स्लॅब प्रोसेस भूकंप प्रवण एरियामध्ये वापरली जाऊ नये असाच सल्ला तज्ज्ञांकडून दिला जातो. मात्र बँकॉकच्या या बिल्डिंगमध्ये हीच पद्धत वापरण्याची चूक झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असं सांगण्यात येतं. तिसरं कारण म्हणजे या बांधकामात थायलंडच्या सेफ्टी स्टँडर्ड्सना डावलण्यात आलं. खरं तर म्यानमारमध्ये जितक्या मोठ्या प्रमाणात भूकंप होतात त्याच्या तुलनेत थायलंडमध्ये भूकंपाचं प्रमाण कमी आहे. त्यामुळे थायलंडमध्ये दोन हजार नऊच्या आधी अशा प्रकारच्या मोठ्या बिल्डिंग्स बांधताना भूकंपाचा सामना करण्यासाठीचे काही नियम नव्हते. पण म्यानमारमध्ये होणाऱ्या भूकंपाचे धक्के बँकॉकपर्यंत पोहोचतात, त्यामुळे थायलंडमध्येही अशा प्रकारच्या भूकंपरोधक बिल्डिंग बांधण्याची गरज पडली. त्यानंतर थायलंडच्या जवळपास त्रेचाळीस प्रांतांमध्ये भूकंपरोधक बिल्डिंग बांधणं बंधनकारक करण्यात आलं. अशा प्रकारच्या बिल्डिंग बांधताना खर्च जास्त होतो, पण नियमांचं पालन करणंही महत्त्वाचं असतं. आता जी बिल्डिंग बांधण्यात आली त्यात सुद्धा थायलंडच्या सेफ्टी स्टँडर्ड्सचं पालन करणं गरजेचं होतं, पण ही बिल्डिंग बांधताना ते नियम पाळण्यात आले नाहीत आणि त्यामुळेच ही बिल्डिंग कोसळली असं सांगण्यात येत आहे. यासोबतच थायलंडमध्ये सॉफ्ट सॉइल असल्यामुळे ही बिल्डिंग पडली असेल असंही कारण देण्यात येत आहे. मात्र तरीही मेन प्रश्न असा आहे की जर सॉफ्ट सॉइलचाच इश्यू असेल तर बाकीच्या बिल्डिंग्स का नाही पडल्या? त्यामुळे इन शॉर्ट काय, या सगळ्यात कॉन्ट्रॅक्टर कंपनीच्या कामावरच डाऊट घेतला जातोय. पुढच्या वर्षी म्हणजे दोन हजार सव्वीसमध्ये ही बिल्डिंग पूर्ण होणं गरजेचं होतं, पण थायलंडच्या डेप्युटी ऑडिटर जनरलनं मीडियाशी बोलताना सांगितलं की बिल्डिंगचं बांधकाम केवळ तीस टक्केच पूर्ण झालं होतं. या बिल्डिंगच्या बांधकामासाठी कामगारांची कमतरता असल्याचं साईट व्हिजिटसाठी जाणाऱ्या लोकांकडूनही सांगण्यात येत होतं. थोडक्यात ही बिल्डिंग बांधण्यात उशीर होत होता म्हणून घाईघाईने काम उरकण्याचा प्रयत्न झाला का आणि हेच लोकांच्या जीवावर बेतलं का अशाही चर्चा आहेत. थायलंड सरकारकडून या प्रकरणाची दखल घेत हीच बिल्डिंग का पडली आणि या दोष नेमका कोणाचा याची चौकशी करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. तज्ज्ञांची समिती स्थापन करून सात दिवसात या बिल्डिंगच्या बाबतीत नेमकं काय झालं आणि बिल्डिंग कोसळण्यामागचं कारण काय होतं याचा अहवाल जमा करण्याचे आदेश दिलेत. भूकंपाचा धक्का स्ट्रॉंग असला तरी बँकॉकमधल्या पंच्याण्णव टक्क्यांपेक्षा जास्त बिल्डिंग ज्या आहेत तशाच उभ्या आहेत. मग स्टेट ऑडिट ऑफिसची ही तीन वर्षांपूर्वीची बिल्डिंग कशी काय कोसळली? जवळपास अठ्ठावन्न मिलियन डॉलरचा खर्च करून सुद्धा हीच बिल्डिंग कशी पडली असे प्रश्न आता विचारले जात आहेत. यामागे चायना कनेक्शन आहे का याचीही चर्चा सुरू आहे, कारण बिल्डिंगच्या ढिगाऱ्यातून काही कागदपत्र जमा करण्याच्या हेतूनं तिथे गेलेल्या चीनच्या चार नागरिकांना थायलंड प्रशासनाने ताब्यात घेतल्याची माहिती पुढे येते. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं? बाकीच्या बिल्डिंग सेफ असताना ही एकच बिल्डिंग कशी काय कोसळली? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.